हॅलो फॅमिली, कसे आहात? स्वागत आहे तुमचं तुमच्या आपल्या चित्तथरारक विश्वात. सुहास शिरवळकर यांच्या मंत्रजागर या कादंबरीच्या मागील भागात आपण ऐकलं कशा प्रकारे कैवल्यने चर्चमधल्या ड्रॅक्युलाच्या मूर्तीमध्ये प्रेत सम्राटाला कैद करण्याची योजना आखली. त्याने फादर वॉर्नरसहित सर्व आनंदपूरवासीय भूतांना चर्चमध्ये बंदिस्त ठेवण्यासाठी चर्चच्या सभोवताली कुंकवाचं रिंगण घातलं आणि तो आनंदवनात गेला. तिथे त्याने प्रेतसम्राटाची ज्या कॉफिनमध्ये तो जातो त्याची वाट अडवण्यासाठी कॉफिनवर श्रीराम जय राम जय जय राम ही अक्षरे अभिमंत्रित कुंकवाने लिहून चौथऱ्याभोवती कुंकवाचे रिंगण घातले, जेणेकरून प्रेतसम्राट आपल्या शवपेटीत जाऊ शकणार नाही आणि सूर्यप्रकाशापासून वाचण्यासाठी तो जास्तीत जास्त गावाकडे पळून येईल आणि त्याला त्या पुतळ्यात कैद करून पुढे त्याचा विनाश करण्याची कैवल्यची योजना यशस्वी होईल. हे सगळं करून कैवल्य गावाकडे परत आला. चर्चमध्ये शिरला. भूतांच्या म्हणजे चर्चच्या आवारात अडकलेल्या भूतांच्या गोंगाटाकडे लक्ष न देता कैवल्य थेट प्रार्थनागृहात शिरला. आता पुढे. अंधाराच्या राजाच्या पुतळ्यासमोर फादर वॉर्नर डोकं ठेवून बसला होता. त्याच्या विनवण्या करीत होता. तो सुटका करायला येणारच अशी अजून आशा होती त्याला. फादर, तुमच्या अंधाराच्या राजाचा अवतार संपला आता, कैवल्य म्हणाला आणि फादरनं खुनशी नजरेनं त्याच्याकडे पाहिलं. कोण म्हणतो? मी म्हणतो. तुझा गैरसमज आहे. आजपर्यंत त्याचा अवतार संपवू शकलेला नाही कोणी. ख्रिस्तोफरनं काय केलं होतं? तो त्याला संपवू शकला नव्हता. त्यानं त्याला फक्त अडकवून ठेवलं होतं. एकवीसशे वर्ष लागली सुटायला, पण सुटला. आता नाही सुटणार. पकडला जाणारच नाही. सूर्योदय होऊ दे एकदा, मग बघा झकत त्या पुतळ्यात प्रवेश करतो की नाही. इतकी खात्री देऊ नकोस. आत्ताशी सूर्यास्त झालाय. आता संचार करेल तो. सकाळी जेव्हा त्याच्या लक्षात येईल की आपण कॉफिनकडे जाऊ शकत नाही तेव्हा. का कॉफिनकडे का जाऊ शकणार नाही तो? मी बंदोबस्त करून आलोय. तू गेला तेव्हा तिथे नसेल तो, नाहीतर तू. त्याचा चेहरा खरकन उतरला. आपण ज्याचा आदर्श ठेवतो, ज्याचा आपल्याला आधार वाटतो, तोच शत्रूसमोर पळून गेला. अंधाराचा राजा पळाला. तू तू खोटं बोलतोयस. नाही फादर, मी खरं बोलतोय. हे उद्या सकाळीच समजेल तुम्हाला. तोपर्यंत अंधाराचा राजा आमची सुटका सुद्धा करेल. तुलाच काय ते समजेल. ठीक आहे, पाहू आपण, तो म्हणाला आणि त्यानं त्या काळ्या मूर्तीकडे निरखून पाहिलं. अजून तरी मूर्ती साधी होती.
तू काय करणार आमचं? मी तुम्हाला माणसात आणणार. म्हणजे नेमकं काय करणार? तुमच्या मनावर अंधाराच्या राजाचा जो पगडा पडला आहे तो घालवणार आहे मी. म्हणजे काय होईल? पुन्हा चर्चमध्ये येशू ख्रिस्ताच्या फोटोला नमस्कार कराल तुम्ही, क्रॉसला पवित्र मानाल. आम्ही त्याला मानलं किंवा अंधाराच्या राजाला मानलं तर तुझ्या दृष्टीनं काय फरक पडतो? काहीच नाही. मग जा की गपचूप, कशाला आमच्या वाटे जातोस? फादर, अधर्माच्या नरकाच्या मार्गानं जाणाऱ्या प्रत्येक माणसाला धर्माचा मार्ग दाखवावा. कोणताही धर्म असो, कोणतीही जात असो, तुम्हीही मानवच आहात. आम्ही हस्तक आहोत. हाच भ्रम आहे तुमचा. कुठला एक पापी राजा तुमच्या मनावर सत्ता गाजवतोय आणि सुष्ट प्रवृत्तींना निर्बल करून दुष्ट प्रवृत्तींना बलदंड करतोय. कोणीतरी ह्या दुष्ट प्रवृत्तींविरुद्ध दंड थोपटायला हवे होते, नाहीतर जगात चांगुलपणा उरलाच नसता. जगातल्या सगळ्या नद्या, सगळे समुद्र रक्तानं भरले असते. सगळीकडे मांसाचा चिखल झाला असता आणि झाडांवरच्या फळा फुलांची जागा मानवी कवट्यांनी घेतली असती. तू बोलतोस फार. अंधाराचा राजा आला की त्याच्यासमोर बोल हे. कैवल्य हसला. आतापर्यंतच्या यशानं त्याचा आत्मविश्वास चांगलाच वाढला होता. आता त्याला आणखी एक प्रयोग करावयाचा होता. फादरला तसंच तणतणत ठेवून तो बाहेर आला. त्याला पाहता सर्वांची चुळबुळ सुरू झाली. तो काय करतोय आणि त्यानं मंत्र सामर्थ्यानं आपल्याला का अडकवून ठेवलंय तेच त्यांच्या लक्षात येत नव्हतं. सगळेजण त्रासिक चेहऱ्यानं त्याच्याकडे पाहत होते. त्यांना आनंदवनात हिंडायला जायचं होतं. आज ड्रॅक्युला ज्याचं रक्त पिणार तो भाग्यवान कोण हे त्यांना पाहायचं होतं. पण ह्या दुष्ट बैराग्याच्या आज्ञेशिवाय त्यांना हालचाल करणं देखील अशक्य झालं होतं. जय जय रघुवीर समर्थ, तो शांतपणे म्हणाला. त्याच्या वाक्यातला तो जय कोण, तो रघुवीर कोण आणि समर्थ काय भानगड आहे ते त्यांना समजलं नव्हतं. पण त्या वाक्याबरोबर आपल्या मनात एक भीतीची लाट निर्माण झालेली प्रत्येकाच्या लक्षात येत होती. लोक हो, आज मी तुम्हाला इथे एकत्रित केलं ते तुम्हाला अडकवून ठेवण्याच्या हे दुष्ट हेतून नाही. मग आम्हाला जाऊ दे. ते शक्य नाही. जोपर्यंत तुमच्या मनातला प्रेतसम्राट अबाधित आहे तोपर्यंत तुम्ही एक पाऊलही चर्चच्या कुंपणाबाहेर टाकू शकणार नाही. अंधाराचा राजा प्रेत सम्राट आमचा राजा आहे. आम्ही त्याचे हस्तक आहोत. हीच भावना काढून टाका मनातून. काय बोलतोस? सम्राटाला मानू नका? वेडा, ठार वेडा. चांगली शिक्षा होईल त्याला. लक्षात ठेवा, तुम्ही परमेश्वराचे प्रेषित आहात. परमेश्वरानं तुम्हाला जन्माला घातलंय ते एका दुरात्म्याला मदत करता यावी म्हणून नाही. तुमच्या येशूचा शत्रू तो आपला शत्रू. आमच्या प्रभू रामचंद्रांचा जो शत्रू तो आपला शत्रू. अंधाराच्या राजाचं सृष्टीतल्या प्रत्येक मंगलाशी वाकडं आहे. त्याला सूर्यप्रकाश आवडत नाही, त्याला स्वच्छ हवा आवडत नाही.
त्याला नदीच्या पात्राचं आनंदगान ऐकवत नाही. त्याला आवडतं फक्त रक्त. आज तुम्ही त्याच्याकडे तुमचा सम्राट, तुमचा संरक्षक, तुमचा हितचिंतक म्हणून बघताय. तुम्ही या क्षणी संकटात आहात. कुठे आहे तुमचा संरक्षक? का नाही आला तुम्हाला सोडवायला? येईल, तो जरूर येईल. येणार नाही. स्वतःचं अस्तित्व धोक्यात आलेलं पाहताच तुम्हाला संकटात सोडून पळाला तो. अंधाराचा राजा पळाला? प्रेत सम्राट पळाला? शक्य नाही हे. त्याला पळवून लावणारी शक्ती जन्मालाच आलेली नाही अजून. हा रामदासी खोटं बोलतोय. खोटारडा आहे तो. ड्रॅक्युला नक्की येईल ह्याच्या तावडीतून आपल्याला सोडवायला. तो येणार नाही. मी त्याला खेचून आणीन. तुमच्या आणि माझ्या देवातला हाच फरक आहे. पहिल्या रात्री तुमच्या आनंदवनातल्या सर्व दुष्टशक्तींनी माझ्यावर हल्ला केला होता. माझं रक्त प्यायचं होतं त्यांना. पण मी जिवंत आहे. मी एकटा होतो. आनंदवनातल्या शक्ती एकत्रित होऊन आल्या होत्या. का माझं वाकडं करू शकल्या नाहीत त्या? त्याचं कारण एकच, माझा देव माझं रक्षण करीत होता. आणि आज तुम्ही अनेक आहात, मी एकटाच आहे. तरीही तुम्ही माझ्या तावडीतून सुटका करून घेऊ शकत नाही. तुमचा राजा तुम्हाला सोडवायला येत नाही, येणार नाही. मंगलावर अमंगल, सुष्टावर दुष्ट, पुण्यावर पाप, सत्यावर असत्य कधीच जय मिळवू शकत नाही. त्यांना शरणच जावं लागतं. अंधार नेहमीच उजेडाला भीतो. ह्या अंधारात पापाच्या गर्तेत रुतत चालला आहात तुम्ही. त्यातून तुम्हाला बाहेर पडायचंय. निसर्ग मान्य करायचाय. अनैसर्गिक, कृत्रिम असं जे असेल, जे असुंदर असेल त्याचा तुम्हाला त्याग करायचाय. तुमची मन पवित्र करणार आहे मी. तुम्ही जितके पवित्र व्हाल तितकी त्याची शक्ती कमी होईल. आता मी काय म्हणतो ते ऐका, गंभीरपणे तो म्हणाला. हस्तक गोंधळलेल्या मनस्थितीत त्याच्याकडे पाहत होते. त्याचं बोलणं तर ऐकावंसं वाटत होतं आणि ड्रॅक्युलाला रक्तदान करण्याचीही तळमळ लागून राहिली होती. श्री रामचंद्राय नमः. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना. त्यानं मोठ्या आवाजात भीमरूपी म्हणायला सुरुवात केली आणि त्यांना घुसमटल्यासारखं व्हायला लागलं. कोणीतरी पाण्यात बुडवल्यासारखं वाटायला लागलं. धड ते ऐकवत नव्हतं आणि धड पळून जाता येत नव्हतं. हळूहळू त्याचा आवाज वर चढत चालला होता आणि त्यांच्या हृदयावर भीतीचे थरच्या थर बसायला लागले होते. पण तरीही ते ऐकावंसं वाटत होतं त्यांना. जीवाची घालमेल सहन करून ते कैवल्यच्या मुखातून बाहेर पडणारं शुद्ध भीमरूपी ऐकत होते. हळूहळू त्यांच्या मनातली अस्वस्थता कमी कमी होत चालली.
मन शांत व्हायला लागली. फादर वॉर्नरही आत बसून भीमरूपी ऐकत होता. ड्रॅक्युलाच्या मूर्तीपुढे नतमस्तक होण्याची इच्छा त्याच्याही नकळत नाहीशी होत होती त्याच्या मनातून. प्रेतसम्राट रात्रभर भटकत होता. भटकण्याचा त्याला कंटाळा नव्हता, पण आज काय झालं होतं गावाला तेच त्याच्या लक्षात येत नव्हतं. गेल्या सहा महिन्यात असं कधी घडलं नव्हतं. सूर्यास्त झाला, अंधार पडला की लोक वेध लागल्यासारखे आनंदबनाच्या दिशेनं हुंदडत होते. पोटभर रक्त प्यायला मिळत होतं. आज मात्र आनंदबनाकडे कोणी सुद्धा फिरकलं नव्हतं. एकटाच वणवण भटकत होता तो. त्याच्या जोडीला आनंदबनातले आत्मे फिरत होते, पण त्यांच्या नाचण्या गाण्यात त्याला रस वाटत नव्हता. तो रामदासी, त्यानं तर काही चमत्कार केला नसेल. गावात डोकावून आला तर गावातही सामसूम होती. एकाही घरात माणूस नव्हता नावाला. तो बेचैन झाला होता, पण अगदी अधीर नव्हता झाला. आज नाही आले, उद्या तर येतील, तेव्हा बघता येईल. रात्रभर आनंदबनात भटकत होता तो. हळूहळू पूर्व दिशा लाल व्हायला लागली अन तो मागे फिरला. चबुतऱ्यापाशी येताच त्यानं उडणं बंद केलं आणि तो काळ्या दगडाच्या दिशेनं चालायला लागला. तो काळ्या दगडापाशी पोहोचला तेव्हा स्वतःच्याच नादात होता तो. नेहमीप्रमाणे दगडाजवळ येताच त्यानं पांढरी शुभ्र नजर दगडावर रोखली आणि छातीत ताडकन प्रचंड धोंडा बसल्यासारखा हबकून तो मागे धडपडला. काय आहे हे? काय आहे? अंधाराच्या राजावर असले प्रयोग करण्याचं धाडस कोणी केलं? संतापानं त्यानं एक किंकाळी फोडली. तो धडपडून उठला आणि पुन्हा दगडाच्या दिशेनं धावला. एक अनामिक भीती, कोणीतरी अत्यंत भयप्रद असं काहीतरी म्हणत होतं. शब्दाचे अर्थ त्याला समजत नव्हते, पण शब्दांचे आघात त्याचं हृदय चिरत होते. दगडाभोवती केलेल्या लाल रिंगणाकडे त्याचं लक्ष गेलं अन पायातलं त्राण गेल्यासारखा थांबला तो. त्याचा आत जायचा मार्ग बंद झाला होता. काय करावं तेही त्याला झटकन सुचेना. गांगरून तो स्वतःभोवती चार दोन वेळा फिरला आणि प्राणपणाला लावून किंचाळला. सूर्यकिरण! एक कोवळा कवडसा त्याच्या शरीरावर पडला होता. तिथल्या जागेवरचं कातडं जळून गेलं होतं. किरणाचं बोरिंग थेट आतपर्यंत झालं होतं. अन मग मात्र तो जीव घेऊन पळत सुटला. आधी त्याला कल्पना आली असती तर एखाद्या पक्षाचं रूप घेऊन त्यानं स्वतःला घरट्यात लपवलं तरी असतं, पण आता केवळ अशक्य होतं ते. सूर्योदयाबरोबरच त्याची शक्ती त्या दिवसापुरती लयाला गेली होती. दाट झाडीतून तो पळत होता अन झाडीतून डोकावणारी किरणं त्याचा जीवघेणा पाठलाग करीत होती. एक जबरदस्त पाश, जणू जखडला गेला होता तो.
त्यानं पुढं धावण्याची खूप धडपड केली, पण त्याच्या दुप्पट ताकदीनं कुठली तरी अदृश्य शक्ती त्याला मागे खेचत होती. शेवटी त्याच्यातली प्रतिकाराची ताकद संपली अन कचरा उडावा तसा तो उडाला. त्याच्या आर्त किंकाळ्यांनी जंगलाचा गाभा दणाणून गेला होता. दीनवाण्या अवस्थेत तो त्या शक्तीकडे खेचला जात होता. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. कोणीतरी दुष्ट पुरुष मंत्र सांगत होता. त्याच्या पाठोपाठ हजारो माणसं कोरसमध्ये तो मंत्र म्हणत होती अन क्षणाक्षणाला आवाज मोठा होत होता. क्षणाक्षणाला त्याच्या अंगाची आग आग वाढत जात होती. बंद करा, बंद करा, हे आवाज बंद करा, तो जोरात ओरडला. पण त्या धीरगंभीर मंत्रजागरावर त्याच्या ओरडण्याचा यत्किंचितही परिणाम झाला नव्हता. तो चर्चच्या दिशेनं खेचला गेला होता. एक भयानक अनुभव. सहा महिन्यात चर्चच्या आवारात शिरताना असं घुसमटल्यासारखं वाटलं नव्हतं त्याला. आज मात्र त्याला श्वास घेणं जड जात होतं. सूर्यकिरणांनी तो होरपळला होता. जागोजागी शरीर ठिसूळ झालं होतं, पण त्याला साधं ओरडता सुद्धा आलं नव्हतं. अत्यंत अभद्र वातावरण. येशू ख्रिस्ताची हसरी तस्वीर, वेदीवर एक क्रॉस, क्रॉसच्या बाजूला मंदपणे तेवणाऱ्या मेणबत्त्या. पहिल्यांदाच घाबरला होता तो. लपता येईल अशी एकच जागा, त्याचा पुतळा. मागचा पुढचा विचार न करता तो स्वतःच्या पोकळ पुतळ्याकडे धावला अन संपलं. त्या रामदासीनं दावा साधला होता. लक्षात येण्यापूर्वीच रिंगणात पाऊल पडलं होतं त्याचं. श्रीराम जय राम जय जय रामचा मंत्रघोष कानठळ्या बसवत त्याच्या नसानसातून व्हायला लागला होता. एक जबरदस्त ताकद त्याच्यावर प्रखर सूर्यकिरणांचा अदृश्य मारा करीत होती. त्यानं वेडावाकडा चेहरा करीत प्राणपणाला लावून एक किंकाळी फोडली अन त्याचं शरीर हळूहळू पेटलं. पाच मिनिटात रिंगणात उरला होता फक्त एक ठिसूळ सांगाडा. भारावलेल्या नजरेनं लोक त्या सांगाड्याकडे पाहत होते. अतिश्रमानं कैवल्य डोळे मिटून क्रॉसलाच कवटाळून बसला होता. तो पश्चिमेकडच्या खिंडीपर्यंत पोहोचला अन आनंदपूरचं शेवटचं दर्शन घेण्याकरता त्यानं मागे वळून पाहिलं. किती सुंदर स्वप्नगाव जणू. नयनरम्य वनानं गावावर सावली धरलेली. पक्ष्यांचा चिवचिवाट चाललेला. गावाला वळसा घालून वाहणारी आनंदिनी मुक्तकंठानं गात असलेली आणि गावाच्या पश्चिमेकडच्या वेशीवर दाटीवाटीनं जमलेली ती प्रेमळ माणसं. खेळण्यातल्या चित्रासारखी वाटणारी. त्यांचे आवाज मात्र स्पष्ट खरे होते. लांबूनही त्याला कोरसमधला मंत्रजागर ऐकू येत होता. श्रीराम जय राम जय जय राम. मान वळवून त्यानं डोळ्यांतले आनंदाश्रू पुसले अन मागे वळून न पाहता तो झपाट्यानं खिंडीचा रस्ता चालू लागला.
श्रोते मित्र हो, सुहास शिरवळकरांच्या मंत्रजागर या कादंबरीचा हा अंतिम भाग होता. सत्य आणि असत्य, मंगल आणि अमंगल यामध्ये सत्य आणि मंगलाचाच नेहमी विजय होतो हे सांगणारी या कादंबरीतील कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तरी करून घ्या. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या लोकप्रिय लेखकाच्या चित्तथरारक कथेसह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.